नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत येत जाईल. <coughs> मित्रांनो, आज आपण बोलत आहे काठेवाडी शेळी पालन. मित्रांनो, काठेवाडी शेळी पालन हे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या फायदेशीर सर ठरत आहे. सध्या महाराष्ट्रात काठेवाडी शेळी पालनाचा ट्रेंड सुरू आहे मित्रांनो. त्याचं असं की काठेवाडी शेळी ही एका वेताला दोन, तीन, चार पिल्लांना जन्म देते. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघा, ऑलरेडी तीन पिल्लांना शेळीने जन्म दिलेला आहे. मित्रांनो, ही शेळी जर कोणाला खरेदी करायची असेल तर <coughs> चाळीसगावचे श्री विजूभाऊ वेळे हे व्यापारी आहेत. ते सध्या भावनगर जंगल गुजरातमध्ये आणि जुनागड परिसर, काठेवाड अशा बऱ्याच महत्त्वाच्या ठिकाणाहून ते शेळ्या खरेदी करत असतात. सध्या त्यांची शेळ्यांची खरेदी सुरू आहे. मित्रांनो, पन्नास ते साठ शेळ्या आजपर्यंत त्यांनी खरेदी केलेल्या आहे. उर्वरित दहा वीस शेळ्या अजून त्यांना घ्यायच्या आहे. मित्रांनो, ह्या शेळ्या त्या त्या भावनगर जंगल परिसरातील आजूबाजूच्या खेड्यातील शेतकऱ्यांच्या त्या पन्नास, शंभर, दोनशे शेळ्यांमधनं पाच दहा शेळ्या या सिलेक्टिव्ह शेळ्या खरेदी करत असतात आणि एका ठिकाणी आणून ठेवतात, जेणेकरून तिथे गाडी लोड करून ती पुन्हा चाळीसगावला येत असते. मित्रांनो, यांचं <coughs> शेळीचं माप बघा चित्रामध्ये, तिची लांबी बघा, तिची रुंदी बघा. या सर्व शेळ्यांची खरेदी झालेली आहे, त्यामुळे त्या शे त्यांच्या शिंगांना लाल कलरचा डाग लावलेला आहे. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये शेळ्यांना. <coughs> मित्रांनो, ही शेळी अतिशय शांत स्वभावाची असल्या कारणाने एकटा माणूस पन्नास ते सत्तर शेळ्या आरामात रानावनातून चारून आणू शकतो.
थोडा थोडा केरो.
मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी म्हणजे ही शेळी पिल्लांना दूध पाजून देखील दीड ते दोन लिटर दूध देण्याची हिची कॅपॅसिटी असते.